नमस्कार, मी इम्रान शेख, राष्ट्रवादी युवक काँग्रेस पिंपरी चिंचवड शहराचा शरदचंद्र पवार पक्षाचा शहराध्यक्ष. या पिंपरी चिंचवड शहरातील सर्व नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सुरुवातीच्या काळामध्ये दोन हजार तेरा चौदामध्ये दर वर्षी युवकांना दोन कोटी नोकऱ्या देऊ असं सांगून हे मोदी सरकार या देशावर आलं आणि पूर्ण भारतामध्ये, पूर्ण जगात भारतात सर्वात जास्त युवकांची संख्या असलेला हा भारत देश, देशाला विश्वगुरू बनवण्याची किंवा विश्वगुरू बनण्याची ताकद ही युवकांमध्ये असते आणि तो त्या युवकांचा सगळ्यात जास्त संख्या असलेला हा भारत देश, या भारतामध्ये दोन हजार तेरा चौदाला बेरोजगारीचं दर होता साडेपाच टक्क्याच्या आसपास. आता तुम्ही बघितलं असेल तर दहा वर्षांनी तोच बेरोजगारीचा दर झालेला आहे साडेआठ नऊ टक्क्याच्या आसपास. सातत्याने या दहा अकरा वर्षांमध्ये युवकांची सातत्याने हेंडसाळ झालेली आहे. महाराष्ट्राचं जर बोलायचं झालं तर जेवढे महाराष्ट्रातील महत्त्वाचे उद्योग होते ते सर्व गुजरातला नेण्याचं काम हे महापाप या सरकारने केलं. आणि तुम्ही बघितलं तर देशामध्ये जी पूर्ण युवकांची लोकसंख्या आहे त्याच्या एकूण सत्तर ऐंशी टक्के युवक हे आज बेरोजगारीच्या घाईत लोटलेले आहेत. युवकांच्या बेरोजगारीवरचं लक्ष हटवण्याची सरकार काय उपाययोजना करते तर शून्य. सरकार काय करते तर हिंदू मुस्लिम या धार्मिक ध्रुवीकरणाकडे युवकांना जाणून बुजून दरीत खोलायचं काम करत असते आणि विविध योजना आणायचं सोडून तुम्ही परदेशात जर जाऊन बघितलं तर ते युवकांसाठी बेरोजगारी भत्ता असतो, त्यांच्यासाठी स्कॉलरशिप असतात, शिक्षणापासून त्यांचं सर्व गोष्टीची मूलभूत सुविधा त्यांना दिलेली असते. परंतु भारतात तसं होताना दिसत नाही. अग्निवीर सारखे फ्लॉप हे त्यांचे कार्यक्रम धोरणं होती की चार वर्ष एका युवकाने अठरा वर्षी सैन्यात भरती व्हायचं आणि चार वर्षांनी रिटायर व्हायचं आणि त्याच्यानंतर त्यांनी काय करायचं याचा काय पत्ता नाही. किंवा अजून एम पी एस सी सारखे असेल, आता तुम्ही बघा एम पी एस सीचा मागच्या पाच वर्षापासून भरतीचे असंख्य लाखो विद्यार्थी रस्त्यावर बसून उपोषण करतात. खूप मुद्दे आहेत. म्हणजे आता पिंपरी चिंचवड शहराची नोकर भरती थांबवलेली आहे. पिंपरी चिंचवड शहराचंच बघायचं झालं तर या शहराच्या बाजूला असलेला सॅफ्रॉनचा जो प्रकल्प होता त्यातून दीड लाख नोकऱ्या उत्पन्न इथं मिळणार होतं, तो उत्पन्न सुद्धा घालवायचं काम या भाजपच्या आणि महायुतीच्या निकम्या सरकारने केलं. त्यातपूर्वी जर तुम्ही पाहिलं पिंपरी चिंचवड शहराच्या आजूबाजूला हिंजवडी I T park आदरणीय पवार साहेबांच्या संकल्पनेतून उभं राहिलं आणि त्या I T हबच्या माध्यमातून पिंपरी चिंचवड शहराचा कायापलट झाला.
खूप असंख्य लोकांना, म्हणजे देशातल्या, विदेशातल्या, राज्यातल्या लोकांना, युवकांना, युवतींना इथं रोजगार मिळाला. लाख लाख दोन दोन लाखाचे पगार मिळू लागले. ज्या जिथं शेत्या होत्या, जिथं कोणी जात नव्हतं त्या ठिकाणी मोठमोठाली टावर उभी राहावी लागली राहू लागली. आणि सर्व दळणवळण यंत्रणा असतील, सगळ्या गोष्टी असतील, त्याच्यावर सगळे पायाभूतची उभारणी या शहराची झाली. तर याचं एक धोरण असतं, जे महाविकास आघाडीचं धोरण होतं वर्षानुवर्ष, ते धोरण महायुती सरकारकडून राबवलं जात नाही, याची मला खंत वाटते. आणि या येणाऱ्या निवडणुकीमध्ये इथला बेरोजगार युवक हा खूप चिडलेला आहे. हा याची अवस्था खूप संभ्रम अवस्था झालेली आहे की आता हे सगळं बास झालं आणि त्यांना एक स्टेबल गव्हर्नमेंट पाहिजे, त्यांना एक त्यांच्या युवकांसाठी, भवितव्यासाठी, युवकांचं अस्तित्व टिकवणारं, त्यांच्यासाठी स्टँड घेणारं सरकार आता महाराष्ट्रात पाहिजे आहे. आणि त्या दृष्टीने युवक आता प्रयत्नशील आहे. येणाऱ्या काळामध्ये युवक या महायुतीच्या सरकारला नक्कीच धडा शिकवतील आणि पिंपरी चिंचवड शहराच्या वतीनं, राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीनं आणि दैनिक प्रभातच्या वतीनं मी गणरायांना साकडे घालतो की बाप्पा, या भ्रष्टाचार रूपी सरकारला आणि युवकांचा हिरेमोड करणारा, युवकांना फसवणाऱ्या या सरकारचं देखील, या सरकाररूपी विघ्न या वर्षी तू तुझ्याबरोबर घेऊन जा, अशी मी गणपती बाप्पांना विनंती करतो आणि त्यांच्याकडे साकडं घालतो.